नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म माहे ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी भरलेले आहे त्या महिलांचे ₹4500/- हे खात्यामध्ये येणे सुरू झालेले आहे. महिलांनी आपले खाते लवकरात लवकर चेक करून घ्यावे आणि जर अजून सुद्धा आपले पैसे जमा झालेले नसेल तर त्या महिलांनी लवकरात लवकर आपले आधार कार्ड संबंधित बँकेला आधार सीडिंग करून घेण्यात यावे. पैसे जमा करण्याचा कालावधी हा 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत आहे. त्याकरता लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून 30 सप्टेंबरपर्यंत आपली रक्कम ही आपल्या खात्यामध्ये जमा होईल. तसेच ज्या महिलांचे खात्यामध्ये यापूर्वी ₹3000 खात्यामध्ये जमा झालेले आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये ₹1500 हे सुद्धा 30 सप्टेंबरपर्यंत खात्यामध्ये जमा होतील. लाडकी बहीण योजनेबाबत अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळण्याकरता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.